खोटी माहिती देऊन जनतेची दिशाभूल केली जाते, त्यामुळे जनतेनं जागरूकपणे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करावं असं आवाहन भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर आणि माजी खासदार निवेदिता माने यांनी केलं. हातकणंगले लोकसभा क्षेत्रातील प्रचार यंत्रणेच्या इचलकरंजीतील मुख्य केंद्राच्या शुभारंभाप्रसंगी ते बोलत होते. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांचं लोकसभा क्षेत्रातील प्रचार यंत्रणेचं मुख्य केंद्र इचलकरंजीतील भाजप शहर कार्यालयात करण्यात आलंय. या केंद्राचा शुभारंभ सुरेश हाळवणकर आणि निवेदिता माने यांच्या हस्ते झाला. इचलकरंजीतील भाजप कार्यालय हे सहा विधानसभांचं मुख्य कार्यालय असल्याचं घोषित करून हाळवणकर यांनी केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकांपर्यंत विविध योजना पोहोचल्या आहेत, त्यामुळे प्रत्येक मतदार हा शासनाचा लाभार्थीच आहे. हे लाभार्थी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करतील असा विश्वास व्यक्त केला. तर खोटी माहिती देऊन जनतेची दिशाभूल केली जात असली तरी त्याला न भूलता जागरूकपणे धैर्यशील माने यांना पुन्हा संसदेत पाठवण्याचं आवाहन माजी खासदार निवेदिता माने यांनी केलंय. यावेळी माने यांच्या प्रचार रथांचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाला अशोक स्वामी, राजवर्धन नाईक निंबाळकर, रवींद्र माने, अमृत भोसले, विठ्ठल चोपडे, भाऊसो आवळे, मनोज हिंगमिरे, मनोज साळुंखे, शहाजी भोसले, जयेश बुगड, अजित मामा जाधव, तानाजी पोवार, रवी रजपुते, श्रीनिवास कांबळे, मिश्रीलाल जाजू उपस्थित होते.